नमस्कार मित्रांनो, हिंडेनबर्ग रिसर्च हे नाव जे काही आहे तर ते भारतीयांना आता चिरपरिचित झालेलं आहे. ही जी काही कंपनी आहे जी नेट अँडरसन नावाच्या व्यक्तीनं स्थापन केलेली आहे दोन हजार सतराला, तर या कंपनीनं साधारणतः अठरा महिन्यापूर्वी भारतीय बाजारात जो काही धुमाकूळ घातला आणि शॉर्ट सेलिंगच्या माध्यमातून जो काही पैसा कमवला तर त्यामुळं भारतीयांना एक जबर झटका बसला होता. साधारणतः त्या ठिकाणी दहा ऑगस्टला दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला म्हणजे साधारणतः एक दोन तीन दिवसापूर्वी यांचा आणखी एक भारतासंबंधित ट्विट प्रचंड व्हायरल झालं आणि ट्विटमध्ये फक्त एक ओळ होती, ती ओळ होती समथिंग बिग सून इंडिया. आणि एकंदर शनिवारी ही जेव्हा ट्विट त्यांचा आलेला आहे तेव्हा बाजार बंद झालेला होता. शनिवार रविवार बाजार बंद झाला आणि सोमवारी आता भारतीय बाजार कसा रिॲक्ट करतो हे सगळ्यांना पाहायचं होतं. सुदैवानं या ठिकाणी भारतीयांनी या कंपनीच्या या ट्विटकडं आणि त्यांनी त्या ठिकाणी सेबीचे जे काही अध्यक्ष आहेत माधवी बुच आणि त्यांचे जे काही पती आहेत धवल बुच यांच्यावर जे काही आरोप केले होते आणि त्यासोबतच पुन्हा एकदा अदानी समूहाला टार्गेट केलं होतं, तर ते सगळे प्रयत्न भारतीय इन्व्हेस्टर्सनं हाणून पाडलेले आहेत हे आज जवळपास कन्फर्म झालेलं आहे. कारण सोमवारी म्हणजेच काल जेव्हा बाजार ओपन झाला सुरुवातीला थोडासा डाऊन होता, पण हळूहळू बाजार त्या ठिकाणी सावरला आणि हिंडेनबर्ग रिसर्चचा जो काही मनसुबा होता तो म्हणजे शॉर्ट सेलिंग करून पैसा कमवायचा, तर तो यावेळेस मात्र सक्सेसफुल झालेला नाहीये. मित्रांनो, या कंपनीबद्दल, या कंपनीची जी स्ट्रॅटेजी आहे पैसा कमवण्याची त्याबद्दल, त्यासोबतच ही कंपनी स्वतःबद्दल नेमकं काय वर्णन करते हेही आपल्याला पाहायचंय आणि त्यासोबतच मित्रांनो हे हिंडेनबर्ग नाव जे काही आहे तर हे नेमकं आलं कुठून हीही गोष्ट आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायची. म्हणजे एकंदर आजच्या लेक्चरचा आवाका बऱ्यापैकी मोठा असणार आहे, तरी देखील आपण अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे पूर्ण कन्सेप्ट जे काही येतं तर ते अगदी व्यवस्थित पद्धतीनं समजून घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, सुरुवात करूया ही कंपनी नेमकी स्थापन कधी झाली आणि या कंपनीनं स्वतःबद्दल काय वर्णन केलेलं आहे. दोन हजार सतरामध्ये नेट अँडरसन या नावाच्या व्यक्तीनं, अमेरिकी गृहस्थ यानं ही कंपनी त्या ठिकाणी जे काही फॉरेन्सिक फायनान्शियल रिसर्च फर्म म्हणून स्थापन केलेली आहे. ह्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही फायनान्शियल इरेग्युलरिटी जे काही असतात कंपन्यांमध्ये तर याबद्दल इन्व्हेस्टिगेशन करतो आणि जसं एकोणीसशे सदतीसला हिंडेनबर्ग नावाच्या एअरशिपचा ॲक्सिडेंट होऊन लोकांचं नुकसान झालं होतं तर त्या पद्धतीचं नुकसान शेअर बाजारामधल्या इन्व्हेस्टर्सचं होऊ नये यासाठी आम्ही काम करतो, हे यांचं स्वतःबद्दलचं अधिकृत असं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षामध्ये मात्र मित्रांनो ह्या कंपनीचे कारनामे जे काही आहेत तर हे मात्र आपल्याला वेगळे दिसतात. अठरा महिन्यापूर्वी ह्यांनी जेव्हा त्या ठिकाणी भारतीय कंपनी जी काही अदानी ग्रुप आहे त्यांना डायरेक्ट टार्गेट केलं होतं त्यांच्या इरेग्युलॅरिटीजला एक्सपोज करून, तर त्यामध्ये प्रचंड असं इन्व्हेस्टर्सचं नुकसान झालं होतं. अदानी देखील अगदी जगातल्या टॉप थ्री श्रीमंतांच्या यादीमधून डायरेक्ट टॉप ट्वेंटीमध्ये देखील राहिले नव्हते. असो, तिथं चुकी कोणाची किंवा बरोबर कोण होतं हा एक वेगळा मुद्दा. त्यानंतर भारतामध्ये सुप्रीम कोर्टाच्या तीन न्यायाधीशांच्या खंडपीठानं अदानींवर एस आय टी बसवण्याला साफ नकार दिला. म्हणजे सध्या तरी आपण असं म्हणू शकतो की त्यावेळेस अदानी ग्रुपला क्लीन चिट मिळाली होती.
पुन्हा एकदा त्यांनी तीच स्ट्रॅटेजी म्हणजे हिंडन म्हणजे काही हिंडेनबर्ग रिसर्च आहे तर त्यांनी पुन्हा एकदा तीच स्ट्रॅटेजी वापरण्याचा प्रयत्न मागच्या दोन तीन दिवसामध्ये केला, पण ती सक्सेसफुल झाली नाहीये. आता ह्यांची स्ट्रॅटेजी काय असते हे थोडक्यात समजून घेऊया. ही कंपनी या पद्धतीनं एखाद्या कंपनीमधले इरेग्युलरिटीज उघडकीला आणून किंवा त्यांनी त्यावर प्रॉपर रिसर्च करतात. त्यांची रिसर्च करण्याची पद्धत देखील थोडीशी वेगळी आहे. कदाचित त्यांना आतून कोणती तरी हिंट मिळतही असावी, पण त्यांना जेव्हा कन्फर्म माहिती होते की काहीतरी गडबड आहे, अशा वेळेस ही कंपनी त्या कंपनीचे शेअर्स म्हणजे ज्या कंपनीवर हिनं आरोप करते त्या कंपनीचे शेअर्स विकत घेते. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी इथं आपण तीन जे काही व्यक्ती आहेत किंवा तीन पार्टीज आहेत तर त्यांना कन्सिडर करूया. पहिली जी काही पार्टी आहे तर ती म्हणजे ब्रोकर. ती कोणती आहे बरं? ब्रोकर. दुसरी म्हणजे स्वतः हिंडेनबर्ग आणि तिसरे म्हणजे इन्व्हेस्टर्स. तिसरे म्हणजे काय बरं? इन्व्हेस्टर्स. आता या हिंडेनबर्गनं स्वतःचं टार्गेट फिक्स केलेलं आहे. फॉर एक्झाम्पल समजा अदानी ग्रुप. अशा वेळेस हिंडेनबर्ग रिसर्च काय करते तर अदानी ग्रुपचे शेअर्स अशा पद्धतीनं त्यांच्याबद्दलची न्यूज एक्सपोज करतात की जेण्यामुळे ज्या कारणामुळे अदानी ग्रुपचे शेअर्स काय होणार बरं? डाऊन होणार, पडणार. आता मार्केटमध्ये तुम्ही ब्रोकरकडून शेअर्स उसने घेऊ शकता, तात्पुरते उसने घ्यायचे असतात, पैसे द्यायची गरज नाहीये. अशा वेळेस समजा अदानी ग्रुपच्या एका शेअरची किंमत जी काही आहे शंभर रुपये आहे. आता इथं मी फक्त त्या ठिकाणी एक एक्झाम्पल देतोय जेणेकरून ह्यांची पैसा कमवण्याची स्ट्रॅटेजी जी काही आहे तर ती तुमच्या लक्षात येईल. आता अदानी ग्रुपचे जर शंभर शेअर ब्रोकरकडून ह्यांनी उसने घेतले, सध्या मार्केट प्राइस आहे अदानी ग्रुपच्या शेअरची शंभर रुपये आणि शंभर शेअर घेतले, याचा अर्थ एकूण ह्याची किंमत किती झालं बरं? तर या ठिकाणी साधारणतः दहा हजार रुपयांचे शेअर्स यांनी घेतलेले इथं. किती? दहा हजार रुपयांचे शेअर्स विकत घेतलेले इथं. आता काय केलं ह्यांनी? आता या ठिकाणी ह्यांनी हे शेअर्स दहा हजाराला मार्केटमध्ये विकून टाकले. म्हणजे इथं ब्रोकरकडून शेअर्स विकत घेत असताना त्यांनी ते उसने घेतलेले इथं पैसा आणखी दिलेला नाहीये, पण मार्केटमध्ये ओपन मार्केटमध्ये ते शेअर्स विकून टाकलेले इथं दहा हजाराला पैसे कमवले. पण आता ब्रोकरला पैसे परत तर करावं लागेल आणि इथून पुढे ह्यांची स्ट्रॅटेजी चालू होते. ह्यांनी या स्पेसिफिक कंपनीबद्दल अशी काहीतरी न्यूज एक्सपोज करतात की ज्यामुळे कंपनीचे शेअर्स पडतात. सपोज या ठिकाणी या कंपनीचे शेअर्स फिफ्टी पर्सेंटनं पडले, म्हणजे जे शेअर्स यांनी शंभर रुपये प्रति शेअर या दरानं विकत घेतले होते त्याच शेअरची किंमत किती झाली बरं? तर पन्नास रुपये झाली. अशा वेळेस तेवढेच शेअर पन्नास रुपयांना त्यांनी विकत घेणार. शंभर शेअर पन्नास रुपयांना जेव्हा त्यांनी विकत घेतात तेव्हा त्यांना फक्त किती रुपये खर्च करावे लागतात? पाच हजार रुपये खर्च करावे लागतात. आणि ब्रोकरला ते उसने घेतलेले शेअर्स त्या ठिकाणी त्यांनी परत करतात. म्हणजे एकंदर विकून त्यांना मिळाले दहा हजार रुपये, पण परत देताना मात्र ब्रोकरला फक्त त्यांना पाचच हजार रुपयांचे शेअर्स द्यावे लागले. खरं तर शेअरची संख्या तेवढीच राहिली, याच्यातून नफा मिळाला पाच हजार रुपयांचा. आता हे त्या ठिकाणी लीगल आहे का? तर लीगल आहे. याच्यामध्ये खरं तर रिस्क देखील असते, पण जेव्हा एखाद्या कंपनीला कन्फर्म माहिती असते की आपण या शेअर्सची किंमत पाडू शकतो, अशा वेळेसच त्यांनी हे धाडस करत असतात. आणि इथं अठरा महिन्यापूर्वी अदानी ग्रुपच्या बाबत त्यांची ही स्ट्रॅटेजी सक्सेसफुल देखील झाली, पण काल मात्र त्यांना हे जमलं नाही. आता या ठिकाणी साहजिकच इथं ही स्ट्रॅटेजी जी काही आहे शॉर्ट सेलिंगची, ह्याला सगळ्या गोष्टीला या शॉर्ट सेलिंग म्हटलं जातं. ही लिगल आहे, ह्याच्यामध्ये रिस्क देखील असते आणि जर जमलं नाही तर त्या म्हणजे हिंडनबर्गला कदाचित जास्त भावाला देखील ते शेअर्स मार्केटमध्ये विकत घेऊन त्या ब्रोकरला परत करावे लागतात. असो, एकंदर तुम्हाला या कंपनीची स्ट्रॅटेजी समजलेली आहे. आता आपण पाहूया हिंडेनबर्ग जे काही आहे तर हे नाव कुठून आलं. ही कंपनी एकोणीसशे सदतीस मधल्या ज्या ऍक्सिडेंटचा उल्लेख करते तर त्याबद्दल समजून घेऊया. मित्रांनो, एकोणीसशे सदतीस म्हणजे पहिलं महायुद्ध संपलेलं होतं, जर्मनीचा पराभव झालेला होता आणि त्यानंतर या ठिकाणी एक नवीन असं युग जे काही आहे तर ते आलेलं होतं आणि ते युग म्हणजे एअरशिप्सचं युग. त्या काळामध्ये विमानं होते का? तर यस, विमानं होते, पण जे मोठाले कमर्शियल पॅसेंजर एरो एरोप्लेन्स ज्याला म्हणतो, जे की त्या ठिकाणी अगदी एका कॉन्टिनेंट म्हणून दुसऱ्या कॉन्टिनेंटमध्ये जाऊ शकतात शंभर दोनशे लोकांना घेऊन, असे विमानं तयार झाले नव्हते. विमानांचा वापर हा मुख्यतः मिलिटरी ऑपरेशनसाठी व्हायचा. छोटे छोटे विमानं असायचे, त्यांची रेंज जी काही आहे तर ती देखील बऱ्यापैकी कमी असायची. या काळामध्ये एक नवीन असं त्या ठिकाणी वाहतुकीचं साधन उदयाला आलं होतं आणि ते वाहतुकीचं साधन म्हणजे या प्रकारच्या एअरशिप्स. ह्या एअरशिप्स म्हणजे अगदी साध्या प्रिन्सिपलवर काम करायच्या. ह्यांच्यामध्ये हा भयंकर असा जो तुम्हाला आकार दिसतोय तर याच्यामध्ये तुम्हाला एक हवेपेक्षा हलका असा वायू भरलेला आढळायचा आणि तो वायू जो काही असायचा तर तो हायड्रोजन असायचा. तुम्हाला हायड्रोजन बद्दल माहिती आहे, हायड्रोजन हवेपेक्षा हलका असतो. साहजिकच एवढ्या मोठ्या आकारामध्ये एवढ्या मोठ्या आकारामध्ये जेव्हा हायड्रोजन भरल्या जायचा तेव्हा साहजिकच हे हवेमध्ये तरंगायला त्याची मदत व्हायची. हायड्रोजनचा एक मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. हायड्रोजन जो काही आहे तर तो ज्वालाग्राही असा वायू आहे, म्हणजे अगदी एक छोटीशी ठिणगी देखील मोठा विध्वंस घडवू शकते. आता हे जेव्हा त्या ठिकाणी वाहतुकीचं साधन डेव्हलप व्हायला लागलं तेव्हा अत्यंत म्हणजे ह्याला अक्षरशः उडतं जहाज म्हणायचे. पाण्यामधले जहाज टायटॅनिक सारखे तुम्हाला माहितीच असतील. या जहाजांमध्ये अलिशान अशा त्या ठिकाणी राहण्याच्या सुविधा असायच्या, डायनिंगच्या त्या ठिकाणी फॅसिलिटीज असायच्या. त्याच पद्धतीनं या पाण्यातल्या जहाजाप्रमाणेच म्हणजे पाण्यातल्या टायटॅनिक प्रमाणे हवेतलं टायटॅनिक म्हणजे टायटॅनिक इन स्काय असं देखील या हिंडेनबर्गला म्हणायचे. आता ह्याच्यामध्ये सगळ्या काही फॅसिलिटीज असायच्या. असंच या ठिकाणी तीन मे दोन हजार सॉरी तीन मे एकोणीसशे सदतीसला या जहाजाची या एअरशिपची एक ट्रिप जी काही आहे तर ती जर्मनीच्या फ्रँकफर्टवरून अमेरिकेसाठी निघालेली आहे आणि साधारणतः तीस सॉरी तीन दिवसांनी म्हणजे साधारणतः सहा मे एकोणीसशे सदतीसला त्या ठिकाणी यू एसमध्ये याची लँडिंग होणार होती. आता खरं तर याची लँडिंग करण्यासाठी तुम्हाला काही प्रॉपर रनवे लागत नाहीये, कारण त्या पद्धतीनं याची लँडिंग होत नाही. तर याच ठिकाणी एक वेगळी अशी सिस्टीम तुम्हाला पाहायला भेटते, जिथं याची लँडिंग होणार आहे अशा ठिकाणी एक मोठा असा टावर किंवा पोल उभारलेला असतो आणि ही जेव्हा शिप इथं येते तेव्हा त्याच्यामधून दोऱ्या खाली सोडल्या जातात आणि या टावरला बांधल्या जातात आणि नंतर हळूहळू पॅसेंजर जे काही आहेत तर ते खाली उतरवल्या जातात. अशाच पद्धतीनं सहा मेला सकाळी एकोणीसशे सदतीस जे काही आहे तर त्या साली सहा मेला सकाळी अमेरिकेच्या या फ्लाइंग बेसवर जेव्हा हे हिंडेनबर्ग पोहोचलं तेव्हा दोऱ्या याच पद्धतीनं खाली सोडण्यात आल्या. पण दुर्दैवानं त्या ठिकाणी तिथं काही रेडिओ ब्रॉडकास्टर लाईव्ह ब्रॉडकास्टिंग करत होते, तर ते देखील तिथं त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी असं पाहिलं की या हिंडेनबर्गच्या मागच्या भागामधून त्या ठिकाणी ज्वाला बाहेर निघतायत, म्हणजे कुठंतरी आग लागलेली आहे. ही आग कशामुळे लागली ह्याचं इन्व्हेस्टिगेशन आणखी तरी कन्फर्म असे रिझल्ट्स मिळालेले नाही आहेत, पण एकंदर त्या ठिकाणी एक पोटेन्शियल डिफरन्स तयार झालेला आहे. बाजूची हवा आणि हिंडेनबर्गच्या त्या सरफेसमध्ये त्याचा जो काही ढांचा होता तर त्याच्या सरफेसमध्ये एक पोटेन्शियल डिफरन्स निर्माण झाला, ज्याच्यामधून स्पार्किंग झाली आणि तुम्हाला माहिती आहे त्यामध्ये होता हायड्रोजन, ज्यामुळं अगदी सदतीस सेकंदामध्ये हिंडेनबर्ग जे काही आहे तर ते भस्मसात झालं. ॲक्सिडेंट होत असताना त्या ट्रिपमध्ये सत्त्याण्णव पॅसेंजर्स होते, नाईन्टी सेवन पॅसेंजर्स होते, पॅसेंजर्स आणि क्रू मेंबर जवळपास थर्टी सेवन जे काही आहेत तर ते ऑन the spot गेलेले आहेत. बाकीचे जे त्याच्यामध्ये पॅसेंजर होते तर त्यांनी ह्या साधारणतः एवढ्या हाईटवरून जीवाच्या आकांतानं त्या एअरशिपमधून उड्या मारल्या, भयंकर भाजले, बरेचसे जण त्या ठिकाणी गंभीररित्या जखमी झालेले आहेत. म्हणजे एकंदर ही हे खूप मोठं असं डिझास्टर होतं आणि ह्याच्यानंतर लोक प्रचंड असे घाबरायला लागले या अशा प्रकारच्या एअरशिपमधून प्रवास करण्यासाठी. हळूहळू कमर्शियल एरोप्लेन्स जे काही आहेत तर ते डेव्हलप झालेले आहेत, जेट इंजिनांचा शोध लागलेला आहे आणि त्यामुळं हे एक हवाई युग जे काही होतं एअरशिप्सचं तर ते संपलेलं आहे. या एअरशिपच्या आतल्या बाजूला या पद्धतीनं पॅसेंजरसाठी केबिन किंवा त्या ठिकाणी बाकीच्या फॅसिलिटीज असायच्या, तुम्ही पाहू शकता. आत अगदी सुसज्ज अशा सगळ्या सुविधा असायच्या, अगदी जिम वगैरे देखील असायची. आज या अशा प्रकारच्या एअरशिप्सचा वापर होतो का, तर अगदी कमी प्रमाणामध्ये होतो. मुख्यतः एक्सपेरिमेंटल पर्पजसाठी किंवा एरियल सर्व्हेसाठी याचा वापर होत असतो. तर एकंदर तुम्हाला हिंडेनबर्ग आपल्या आजच्या लेक्चरचं जे काही टायटल आहे ते म्हणजे या ठिकाणी हिंडेनबर्ग रिपोर्ट विस्फोट या दोन्ही गोष्टीबद्दल तुम्हाला समजलं असेल. लेक्चरचा आवाका थोडासा जास्त होता, लेक्चर लांबलं, पण काही हरकत नाही. सगळ्याच गोष्टींबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया जी काही आहे तर ती आलेली असेल. तर मित्रांनो, याच पद्धतीनं अशाच चालू घडामोडी संबंधित नवीन एखाद्या कन्सेप्टसह मी तुमच्यासमोर हजर होईल. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.